गोष्टीचं नाव आहे बिग बी येता घरा. बायकांची एक सवय असते, तुला म्हणून सांगते हां, आणखी कुणाला सांगायचं नाही म्हणून एखादी गुप्त गोष्ट, त्यांच्या दृष्टीने गुप्त गोष्ट, ते सगळे गावभर सांगत असतात. तशीच ही गोष्ट फक्त तुम्हाला म्हणून सांगतोय हां, कुठेही फोडायची नाही. ही गोष्ट घडली दहा वर्षापूर्वी साधारण. एका जिल्ह्याच्या एकदम टोकाच्या तालुक्यामध्ये माझी बदली होती, आमच्या कंपनीने केलेली. तिथं गर्दी अजिबात नसायची, एकदम शांत वातावरण होतं. इंग्रजांच्या काळामध्ये बांधलेला एक मोठा बंगला मला राहायला दिला होता. त्याच्या मागच्या बाजूला एक टेकडी होती, झुळझुळ वाहणारा झरा होता आणि खूप उंच झाडी होती. कितीही वेळा बघितलं आणि दिवसाच्या कुठल्याही प्रहरी तिथं गेलं तरी तिथं छानच वाटायचं. तिथं बसून राहिलं की मनातले सगळे विचार शांत होऊन जायचे. इथं बसून आपल्याकडे एखादं कागद असता तर सुंदर चित्र काढावं असं वाटायचं. कधी वाटायचं इथल्या दृश्यावरती किती छान कविता करता येतील, पण मी त्यातला कोणीच नसल्यामुळं ते डोळ्यातच ते दृश्य साठवून ठेवायचं. असं करत दिवस चालले होते. एके दिवशी बदली होणार अशी बातमी होती माझी आणि त्याप्रमाणे मी वाट बघत बसलेलो. कंपनीची शेवटची कामं संपवायचा विचार करत होतो. शिपायानं टपाल माझ्यापुढं ऑफिसात आणून ठेवलं. मी ते बघायला लागलो. बरीचशी नेहमीची टपालं होती आणि त्यामध्ये एक पांढरं जाड पाकीट मोठं होतं. ते शेवटी बघू म्हणून मी बाजूला ठेवलं. बाकीचं टपाल बघून झाल्यानंतर ते उघडलं आणि त्यातनं दहा पंधरा अमितजींचे मोठे सुंदर फोटो आले. मग एक एक फोटो म्हणजे काय, आमच्या काळातले अतिशय सुंदर एक एक सिनेमासाठी शूट केलेले, तो गॉगल घातलेला, त्या मोठी कॉलरचा शर्ट, कधी ते बेल बॉटम घातलेले, गॉगल घातलेले, असे खूप फोटो अतिशय सुंदर. आणि त्या प्रत्येक फोटोवरती अमितजींची सही होती. मला आश्चर्य वाटलं, एवढी मेहरबानी माझ्यावरती कोणी केली असेल. आणि त्या फोटोंबरोबर एक छोटंसं पत्र होतं. मी ते शेवटी काढून बघितलं आणि काय आश्चर्य, प्रत्यक्ष बिग बी अमितजींनी मला पत्र लिहिलं होतं. काय बरं पत्र होतं, खूप चांगल्या काव्यमय शैलीमध्ये हिंदीत लिहिलेलं पत्र होतं. पण त्यातला मतितार्थ असा होता की त्यांच्या एका मॅनेजरनी आमच्या बंगल्याकडून जाताना ती साईट बघितली होती आणि ती त्यांना खूप आवडली होती. या ठिकाणी काहीतरी चांगलं शूट करता येईल आणि फॉरेनमध्ये कशाला जायला पाहिजे असा त्यांचा विचार पडला.
मग ह्या ठिकाणी काय करता येईल हे बघण्याकरता त्यानं त्या जागेचे फोटो काढले आणि अमितजींच्याकडं पाठवले. त्यांना पण ते खूप पसंत पडली जागा. आणि ह्या ठिकाणी आपल्या बाबूजींच्या आणखी काही कवींच्या कविता अशा शूट कराव्यात असा त्यांच्या मनामध्ये विचार आला. मग हा त्यांनी बोलून दाखवायचा अवकाश. बरेच निर्माते पुढं आले, आम्ही करतो आम्ही करतो. मग त्यातले एकाला त्यांनी निवडलं आणि मग त्याच्या मार्फत ते पत्र आम्हाला आलेलं होतं. मग मला काही शंका येण्याचं कारणच नव्हतं. आपने ऐसा किया, आपके बहुत बडी मेहरबानी होगी, असं काय काय बरं छान छान लिहिलं होतं. मी आमच्या हेड ऑफिसला फोन केला कंपनीच्या, असं असं पत्र लिहिलं आहे, काय करू? ते म्हणाले, इतकी मोठी संधी काय दवडताय, तुम्ही ताबडतोब त्यांना कळवून टाका, अवश्य करा, ही तुम्हाला तोंडी परवानगी दिलेलीच आहे, तुम्ही फॉर्मॅलिटी म्हणून एक लेखी परवानगी मागा आणि जमलं तर त्यांच्याकडनं आपल्याला एक पत्र घ्या, जमलं तर त्यांचे फोटो घ्या. वा वा, ते तर करूच म्हटलं. असं पत्र कंपनीला पाठवून दिलं, त्यांचं उत्तर आलं आणि मी अमितजींना तसं कळवलं आणि आमचे प्रेमाची एक अट कळवली की तुमच्याबरोबर जे लोक येणारे असतील त्यांची जेवणं वगैरे कुठं व्हायचे असतील ते होऊ दे, पण तुम्ही मात्र आमच्याच घरी जेवलं पाहिजे, नाश्ता केला पाहिजे, चहा कॉफी घेतली पाहिजे. देखेंगे असा त्यांचा जबाब आला. आम्ही वाट बघत बसलो. पॅकिंग सगळं झालं होतंच, पण शियाने मुद्दाम ते सगळं पॅकिंग उघडलं. मुलं खरं म्हणजे तयार नव्हती परत यायला, परंतु शूटिंग बघायला मिळेल म्हणून ते आली. मग आमच्या शिपायाकडनं आणखी गावातले दोन चार लोक बोलवले. तसा बंगला खूपच चांगला होता. खालच्या बाजूला दोन तीन मोठे हॉल होते, वरच्या बाजूला बेडरूम्स होत्या, गेस्ट रूम होती, ड्रॉइंग रूम होत्या आणि लायब्ररी होती. खूप असे तेरा चौदा खोल्या सगळ्या आम्ही उघडूनसुद्धा बघितल्या नव्हत्या. आणि सगळीकडे लाकडाचा भरपूर वापर आणि दरवर्षी त्याला पॉलिश करायचं, त्यामुळे तो बंगला छानच दिसायचा. सियानं तर ते माणसं आल्यावरती तो बंगला बांधतानासुद्धा एवढा सुंदर नसेल इतका चकाचक करून टाकला. एके दिवशी संध्याकाळी दोन तीन गाड्या आल्या आणि त्यातनं लोक सगळे उतरले. कोणी कॅमेरामन, कॅमेरावाले लोक होते, कोणी लायटिंग करणारे लोक होते, ते डायरेक्शन करणारे लोक होते, असे सगळे लोक उतरले. माझी ओळख करून घेतली. बंगला बघितल्यावर ते चकितच झाले. एवढा मोठा बंगला, इथं सगळ्या सोयी असल्यावर आम्हाला आणि काय पाहिजे?
मग आम्ही दोन हॉल आमच्याकरता ठेवून घेतले आणि बाकीचं त्यांच्याकडं सोपवलं. इतके दहा पंधरा लोक त्या बंगल्यामध्ये राहायला लागले तरीसुद्धा अजिबात वर्दळ वाटत नव्हती. आणखी एक दिवसांनी पहिल्यांदा एक छोटी पांढरी गाडी आली. त्यातनं गाडीचं दरवाजा उघडल्यावरती एक मोठा तीन फुटे गुलाबाचा बुके बाहेर आला. आम्हाला आश्चर्य वाटलं, बहुतेक अमितजी आले की काय, पण तसं नव्हतं. तर बुके घेऊन ते रवी म्हणून एक मॅनेजर आले होते त्यांचे. मी त्यांना विचारलं, हा बुके कशासाठी? हां ठीक आहे, बाद में समजेगा, असं काहीतरी ते म्हणाले. आणखी थोड्या वेळाने ती मोठीच्या मोठी त्यांची पांढरी व्हॅन असती ती आली. त्याचा दरवाजा उघडला आणि जसे चित्रपटात दिसतात तसेच उंचेपुरे, गॉगल घातलेले आणि अतिशय सुंदर दिसणारे आणि चेहऱ्यावरती स्मितहास्य असलेले अमितजी आमच्यासमोर उतरले. मला खूप आश्चर्य वाटलं. आम्ही सगळे त्यांच्या पाया पडलो, त्यामुळे त्यांना फारच संकोच वाटला. तरीसुद्धा त्यांनी त्या रवीला बोलवून घेतलं, रवी इधर आओ. मग रवी आला. मग तो बुके आणायला सांगितला आणि त्यांनी तो बुके मला दिला. वास्तविक मी त्यांचं स्वागत करायचं ते त्यांनीच माझं बुके देऊन स्वागत केलं. त्याचे लोकांनी फोटो काढले. मग मी हार आणून ठेवला होता तो त्यांना घातला. मग सगळी व्यवस्था त्यांना समजावून सांगितली. त्यांनी तो बंगला बघितला. बंगल्याचा वरचा मजला खास त्यांच्याकरता राखून ठेवला होता आणि तिथे एक छोटा फ्रीज ठेवला होता, इंटरकॉम ठेवला होता. त्यांना वाचनाची आवड आहे म्हणून बरीच पुस्तकं मी आणून ठेवली. दुसरे दिवशी सकाळपासून त्यांचं शेड्यूल सुरू झालं आणि ते नको नको म्हणत असताना कॉफीला त्यांना थांबवून घेतलं. त्यांनी कॉफी पिली. मग आमच्याबरोबर गप्पा मारायला लागले. अगदी घरात आल्या असल्यासारखं खूप छान वाटायचं त्यांच्याशी बोलताना. आणि मी कामाला गेलो आणि मग ते त्यांच्या शूटिंगमध्ये लागले. मग नंतर लोकांनी मला सांगितलं की त्यांचं शूटिंग कधी मागच्या बाजूला त्या झऱ्याजवळ, कधी टेकडीजवळ, असं सतत शूटिंग चाललेलं असायचं. एखाद्या वेळेला टेक व्हायचा, नाहीतर वन शॉट म्हणूनच त्यांचे सगळे शॉट तयार व्हायचे. आणि संध्याकाळी ते बंगल्यामध्ये येऊन बसायचे जेवायला. मग सियाने मुद्दाम भाकरी पिठलं असा महाराष्ट्रीयन बेत केला होता, ते सुद्धा त्यांना माहीत होता. संध्याकाळी सगळ्यांच्या बरोबर ते गप्पा मारायचे. त्यावेळेला आपल्या घरातलाच मोठा माणूस कोणी असल्याप्रमाणे ते सगळ्यांची चौकशी करायचे. त्यांच्या घरातल्या शूटिंगमधल्या अशा बऱ्याच गमती सांगायचे. मुलांना अभ्यासाबद्दल विचारायचे, तू काय करतो, तू काय करतो. मग त्यांनी सांगितलेली उत्तर त्यांना आवडायची आणि त्यांना असं छान वाटायचं. असं एक दोन दिवस कधी गेले समजलंसुद्धा नाही. तिसरा दिवस आला, दोन तास झाल्यासारखं झालं होतं. आणि तिसऱ्या दिवशी त्याने त्या युनिटबरोबर जेवण केलं. आणखी चौथ्या दिवशी सकाळी ते जाणार म्हणाले, सगळी तयारी झाली आणि परत त्या गाडीचं दार उघडलं आणि तो अभिनयाचा बादशाह त्या गाडीमध्ये बसला आणि निघून गेला. त्यांनी मला सांगितलं होतं की इथं शूटिंग झालेलं आहे, त्याचा अल्बम मी तुम्हाला पाठवीन, थोडीशी कामं शिल्लक आहेत ते झाल्यावर पाठवीन. त्यांनी त्यांच्या बाबूजींच्या कवितांची पुस्तकं मला दिली स्वतःची सही करून. खूप कृतकृत्य झाल्यासारखं वाटलं. बदलीची ऑर्डर आली होती, परत सामान पॅकिंग केलं, मी जायला निघालो. जाताना शेवटी परत बंगल्यात गेलो आणि अमितजी ज्या ज्या ठिकाणी फिरले होते, बसले होते, त्या त्या ठिकाणीची धूळ माझ्या डोक्याला लावली, कारण हा दिवस पुन्हा येणार नव्हता.